नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुधारित शेत तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण सुधारित शेती तंत्रज्ञान हे यूट्यूब पाहत आहेत त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सुधारित शेती तंत्रज्ञान हे यूट्यूब चॅनल आपल्यासाठी शेतीमध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसे मिळवायचं याच्यावर माहिती देत असते. शेतीमध्ये कुठलं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, तुम्ही पेरणी कशी केली पाहिजे, बीज प्रक्रिया कुठल्या वापर केल्या पाहिजे तुम्ही, त्याचबरोबर तणनाशक कुठले वापरलं पाहिजे, बियाणं किती घेतले पाहिजे एकरी पेरण्यासाठी तुम्ही, त्याचबरोबर पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, फवारणी जेणेकरून आपल्याला एकरी जास्त उत्पादन कसे मिळेल याच्यावर सविस्तर असं मार्गदर्शन देणारं चॅनल म्हणलं तर आपलं सुधारित शेती तंत्रज्ञान चॅनल आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून आपण शेतकऱ्यासाठी उभा केले, याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना आपण चांगल्या प्रकारची माहिती दिलेली आहे आणि जे नवीन शेतकरी बघत आहेत त्यांना एक विनंती असेल की आपण ह्या चॅनलमध्ये तुम्हाला भरपूर अशी माहिती भेटणार. फवारण्या कुठल्या केल्या पाहिजेत, बीज प्रक्रिया कुठल्या तणनाशक कुठले वापरला पाहिजे याच्यावर सखोल असं मार्गदर्शन चॅनल आहे. जे नवीन शेतकरी बघत आहेत त्यांना एक विनंती असेल की आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जे मा खरीप पिकातले असेल, तुमच्याकडे सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा कापूस पीक असेल याच्यावर सखोल असं मार्गदर्शन आपण या चॅनलमार्फत तुम्हाला देणार. शेतकरी मित्रांनो, आज आपण खरीप सीझनमध्ये आहोत. तुम्ही बघत असाल की आता बावीस तारीख आज आहे, बावीस जून आहे. भरपूर ठिकाणी पेरणी झाल्यात, भरपूर ठिकाणी पेरणी झाली नाही. आता काय झालंय शेतकरी मित्रांनो, बघत असाल तुम्ही तर पाऊस, सगळ्यात महत्त्वाचा पाऊस. आता जर बघितलो मी, निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे शेतकरी मित्रांनो. निसर्गाचा समतोल बिघडल्यामुळे पावसाळी अवकाळी पाऊस पडतोय आणि जेव्हा सीझन असेल, आता जूनमध्ये सात जूनच्या नंतर भरपूर शेतकऱ्यांचा पेरणी होईल असा अंदाज होता, परंतु पन्नास टक्के शेतकऱ्यात झालं, बाकी पन्नास टक्के शेतकऱ्यात झालं नाही, कारण की पाऊस पडलेला नाही किंवा काही शेतकऱ्याला आंतरमशागत करता आल्यामुळे त्याची पेरणी झालेली नाही. आता बघत असाल तर आज आज जर बघितलं भरपूर ठिकाणी आता जर आपण बघितलं साधारणतः सोयाबीन पिकामध्ये तुकडा बघायला गेलं तर काही एरियामध्ये दहा दहा ते पंधरा दिवसावर सोयाबीन, तूर, मूग, उडीद आहेत, काही दिवस काही ठिकाणी नाहीत. आता शेतकरी मित्रांनो, आपण सर्वजण शेती करत असताना वेगवेगळे नवीन तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. तंत्रज्ञान जर वापरलं तरच आपल्याला शेती परवडत नसता शेती परवडत नाही. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एकरी खर्च जर सोयाबीनचा काढला आणि एकंदरीत उत्पादन काढलं तर ह्याचा जर आपण आपण समतोल अभ्यास केला तर आपल्या सोयाबीन पीक परवडत नाही किंवा उडीद उडीद पीक परवडत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, सोयाबीन आता मागच्या वर्षी जर तुम्ही मार्केटचा अभ्यास केला, मागच्या वर्षी उडीद, मूग ह्या पिकाला अतिशय चांगला भाव होता मार्केटमध्ये, सोयाबीन भाव नव्हता. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही आंतरपीक तूर, मूग, उडीद ह्या पिकाचं करू शकता, तुरीचं करू शकता. उड तुरीलाही चांगला उत्पन्न भाव होता, त्याचबरोबर उडीदासारखा भाव होता. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकरी जास्त उत्पादन का तर आपण काय तंत्रज्ञान वापरलं पाहिजे सोयाबीनमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं आपण जे आपल्या पेरणी करत असतात सोयाबीनची किंवा जातीची निवड करत असतात ती जाती चांगल्या.
आता एकंदरीत मागच्या वर्षीचा तुम्हाला मी अनुभव सांगतो.
जात कुठल्या वापर आहे, मागच्या वर्षी जर बघितलं सहाशे बारा अतिशय चांगलं वाण होतं, त्यांनी अतिशय चांगलं उत्पादन दिले. त्यानंतर नऊशे ब्याण्णव केडीसमध्ये नऊशे ब्याण्णव अतिशय चांगलं होतं. जी एस तीनशे पस्तीस ही बी वाण अतिशय चांगलं होतं. दोनशे अठ्ठावीस हे वाण अतिशय सोयाबीनचं अतिशय चांगलं होतं, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळेल. आता हे जे वाण बघितलं तुम्ही, हे कीड आणि रोगाला कमी प्रादुर्भाव याच्यावर होतो, त्याचबरोबर याचं एकरी उत्पादन चांगलं मिळते. त्याच्यामुळे आता तो उडीद पिकामध्ये जर बघितलं तर निर्मल निर्मल ही कंपनी आहे, त्या त्याचं उडीद जर तुम्ही वापरला अतिशय चांगलं उत्पादन देणार आहे. उडीद असेल, मूग असेल, अशाच पिकांचं आंतरपीक करायचं. आता सगळ्या लक्षात घ्या, जातीची निवड तुम्ही अतिशय चांगली करा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं बीज प्रक्रिया लक्षात घ्या. कुठल्याही पिकाला तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया केल्या जातात. सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद, ह्याला तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया केल्या जातात. ह्याच्यामध्ये सगळ्यात जन्य सगळ्यात कीटकनाशकजन्य, दुसरे जन्य बुरशी बुरशीनाशक, तिसरं म्हणजे जैविक. आता लक्षात घ्या, आपल्या तिन्ही बुज प्रक्रिया करणं अतिशय गरजेचं आहे, कारण आपल्या एकरी जास्त उत्पादन काढायचं आहे. तर लक्षात घ्या, याच्यासाठी चांगला बेस्ट प्रोडक्ट तुम्हाला वापरायचा असतं तो वार्डन एक्स्ट्रा म्हणून आहे, हा प्रोडक्ट तुम्ही वापरायचा आहे. एक किलोला एका केजीला दोन एम एल असं प्रमाण याचं आहे, त्याचं करून त्याची बीज प्रक्रिया करा, बीज प्रक्रिया करून नंतर पेरणी करा. आता जर बघितलं बीज प्रक्रिया का केली पाहिजे, बीज प्रक्रियाचा फायदा सगळ्यात महत्त्वाचा लक्षात घ्या, लवकर उगवून होते आणि सुरुवातीच्या स्टेजला जे सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, याला कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होत नाही आणि आपलं
सशक्त बनतं आणि आपलं उत्पादन जास्त होतं.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, बीज बियाणं निवड. आता लक्षात घ्या, बियाणं जर तुम्ही बघितलं, बियाणाचं जर एकरी जर प्रमाण काढायचं असेल तुम्हाला एका एकरमध्ये कमीत कमी बियाणं किती पडलं पाहिजे, जर तुमची नॉर्मल जर पेरणी पद्धत असेल तर पंचवीस ते सव्वीस किलो बियाणं पडणं गरजेचं आहे. तीस किलो बियाणं अतिशय जास्त होते, पंचवीस ते तीस किलो बियाणं पाडा, अतिशय चांगलं उत्पादन तुम्हाला मिळेल. त्यानंतर जर तुमच्याकडे टोकन असेल तर चौदा पंधरा किलो बियाणं पाडा, अतिशय चांगलं उत्पादन मिळेल. जर आपण बेडवर जर सोयाबीन करत असाल तर दहा ते बारा किलो लागेल तुम्हाला सोयाबीन बेड कसं. आता एकंदरीत तुम्ही बेडवर सोयाबीन कशी केली पाहिजे याचा एक अनुभव आपल्या यूट्यूब मार्फत, आपल्या चॅनल मार्फत दिलेला आहे सोयाबीनच्या याच्यामध्ये बघा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे, पेरणी केल्यानंतर चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला तणनाशक वापरलं पाहिजे, कारण की सुरुवातीच्या स्टेजला आता जमिनीमध्ये अवकाळी पाऊस झाला तर मग तण लवकर उगून येते, त्याच्यामुळे आपल्या जमिनीत बीजनाशक म्हणजे तणनाशक मारायचे. त्यानंतर स्ट्रॉंग आर्मसारख्या पुडी तुम्ही मारू शकता, एक करी एक पुडी मारायची तुम्हाला, पाच सहा पंप करून मारून घ्या, चोवीस घंट्याच्या आतमध्ये तुम्हाला पेरणी केल्यानंतर मारायचे. लक्षात घ्या, बीज प्रक्रिया केली, पेरणी व्यवस्थित केली, अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर एकरी तुम्हाला चांगलं उत्पादन मिळते. दुसरं लक्षात घ्या, पहिल्या काही दिवसामध्ये म्हणजे दहा ते पंधरा दिवसाच्या नंतर तुम्हाला पहिली तणनाशकची फवारणी करणं गरजेचं आहे. आता कुठली केली पाहिजे याच्यावर सविस्तर असं मार्गदर्शन आपलं आहे यूट्यूबच्या मार्फत. दुसरं म्हणजे कुठली फवारणी घेतली पाहिजे वाढ तण उत्पादन जास्त मिळण्यासाठी, बुरशीनाशक कुठले मारले पाहिजे, कीटकनाशक कुठले मारले पाहिजे, खत कुठला मारला पाहिजे त्याच्यामध्ये, ह्याच्यावर आपण सविस्तर अशी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या देणार. त्याच्यामुळे जे नवीन शेतकरी बघत असेल अशी सखोल माहिती तुम्हाला कमी खर्चात जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला माहिती भेटणार. त्याच्यामुळे जे तुम्ही नवीन शेतकरी बघत असाल त्यांनी शंभर टक्के आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट द्यायला विसरू नका. तुम्हाला कुठली माहिती आवडते, कुठली तुम्हाला माहिती पाहिजे, नक्कीच आपल्या कमेंटच्या मार्फत आपल्या सुधारित शेत तंत्रज्ञान या चॅनलवर देत जा, त्याच्यातून आपण नवीन तंत्रज्ञानाची माहिती तुम्हाला देऊ. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन, उडीद, मूग ह्या पिकांचं उत्पादन जास्त योग्य असं तंत्र वापरावे, बेडवर सोयाबीन केले पाहिजे, टोकन केले पाहिजे, योग्य.
तुम्ही योग्य पाण्याची व्यवस्था. आता जर मधला बदला पिरियडमध्ये बघितलं असेल पाऊस पडलेला नाही, अशा वेळेस दहा बारा दिवस झाला असेल तर पाऊस नसेल तर अशा वेळेस तुम्ही संरक्षण पाणी सोडणं गरजेचं आहे. थोडं प्रमाणात पाणी एक अर्धा एक अर्धा एक घंटा पिंकलं सोडा आणि आपलं पीक जगवा. आणि काही दिवसात पाऊस चांगला अतिशय होणार आहे. आता काही चौदा अठ्ठावीस तारखेनंतर महाराष्ट्रात चांगला अजून डबल पाऊस येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे उत्पादन चांगले काढण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी किंवा बुरशीनाशक, कीटकनाशक आणि इतर गोष्टी माहिती तुम्हाला देण्यासाठी आपलं चॅनल तुमच्यासाठी उभा आहे, तुम्हाला माहिती देणारच आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि बघून आपली माहिती आणि संकल्पना आपण विचारलं पाहिजे. ह्याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा अनुभव सुद्धा सुधारित शेत तंत्रज्ञान आपल्या चॅनलमध्ये दिलेला. आपण शेतकऱ्याकडून शेतकऱ्यांची माहिती आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या मार्फत केलं आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला जास्त उत्पादन मिळवायचं असेल किंवा जास्त काय करायचं असेल तर नक्की सल्ला घेऊन करा आणि आपल्याला जास्त उत्पादन मिळवा. आज आपण सोयाबीन बघत असाल, सोयाबीन उडीद असेल, मूग असून काही आता जर खरीप हंगामातले जे पिकं आहेत त्याला भाव जेवढा जास्त नाही, निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे, आता पाऊस कमी पडत आहे, परंतु आपण योग्य असं नियोजनाबद्दल शेती जर केली तर नक्की शेती परवडन. तुमचा खर्च कमी असला पाहिजे उत्पादन करणारा आणि त्यानंतर मार्केटमध्ये भाव मिळेल. शेतकरी मित्रांनो अशा सर्व गोष्टीची माहिती आपलं सुधारित शेत तंत्रज्ञान हे यूट्यूब चॅनल तुम्हाला वेळोवेळी देणार आहे. योग्य असं मार्गदर्शन चार दिवसांना आपण व्हिडिओ करून तुम्हाला देणारच आहोत, परंतु तुमचाही सल्ला आणि मार्गदर्शन राहू द्या आणि चॅनलच्या मार्फत तुम्हाला माहिती घ्या. शेतकरी मित्रांनो आपण सर्वजण बघत असाल त्याबद्दल त्यावर तुमचा धन्यवाद. जे नवीन बघत असताना नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती घ्या. चालतंय, धन्यवाद सगळ्यांचा. आपल्या सुधारित शेत तंत्रज्ञान या चॅनलला तुम्ही महत्त्वाचा तुमचा अमूल्य वेळ दिला, धन्यवाद.